GOR VR NEWS तमारो सेरो स्वागत छ। तम देख रहे छो यूट्यूब चॅनल GOR VR NEWS। ये चॅनल जर नवीन हो तो चॅनल सबस्क्राइब करो, व्हिडिओ जर आवडगो तो लाइक करो आणि तमार प्रतिक्रिया कमेंटेर माध्यमेती नक्कीच कळाओ। तो भाईयो, यात जालना आत अंबड चौफुली पर विजय भिया चव्हाण इंदुरो जे 5 दनेरो आमरण उपोषण चालू छ, आजेरो दन उंदरो पाचवो छ। तो ये गोरमाटी समाजे सारू भिया भूको तरसो रेताणी बाटी पाणी छोडताणी यात जालना आत बेटो हेरो छ। पण हम घर दिवाळी कु मनावा, हम घर दिवाळी कुणसे मुंडीती साजरा करा, हमारो लढवा योद्धा आत भूको तरसो रेताणी समाजे सारू लढरो छ, पण हम कुणसे पद्धतीती घर दिवाळी मनावा करताणी तम देख सको छो आत ये जालना माई सारी याडी भेनने आताणी घर न दिवाळी मनाता, यात जालना माई उपोषण स्थळी कतो जात उपोषण जागे पर आताणी दिवाळी मनारी तम देख सको छो। उंदरे पेरावा माई कहा तो ई सरकार कच, ये लोक कच की इंदुकन आदिवासी छ, एरो काई पुरावा छ? अब तमेन येती मोटो काई पुरावा लागत छ की समाज आदिवासी छ? अरे भयो, साटा तोडन खायवाळो, भाटा फोडन खायवाळो है समाज, ओर पेट भरेवाळो, काम कष्ट करताणी कहा तो 45 वर्षेती ST आरक्षण लढे हमार समाज लढरो छ, पण यातेर सरकार ये येंडो बनायेर काम कररी छ, कतो दिशाभूल करेर काम कररी छ। ये सरकारेन ये दकाळे सारू, ओर जागा दकाळे सारू की हम खरोखर गोरमाटी छा, हम आदिवासी छा करताणी बंजारा पेरावा माई, संस्कृती माई, गोर वहिवाटे माई तम या देख सको छो याडी भेनेन शात हजर छ। आणि हम कुणसे पद्धतीती राचा, कुणस बोली भाषा बोलाचा, हमारा पेरावा काई छ, हमारा संस्कृती काई छ, यात दकाळेर प्रयत्न करमेली। तम देख सको छो जालना माई घर दिवाळी न मनाता, यात बाटी नेन बनाता याडी भेनेन आत खारी छ। अब थोडा तामन आत कुंवारी छोरीनेन आत मेरा भी मांगेवाळ छ। तो यात जालना जिल्हार लोक नी तो बाहेर जिल्हार भी खूप सारे लोक आत आमेले छ। आणि तो आता एक बीड जिल्हाती एक हमारा गोर छोरी कतो झलकारी आता उपलब्ध छ, ऊ भी दी वात समाजे सारू केवाळ छ, मनोगत व्यक्त करेवाळ छ, तो उंदुती आपण संवाद साधा। तमार प्रथम पूरो नाम को आणि समाजेन तम काई दी शब्द केवो, आज दिवाळी निमित्तेती काई तमेन दिशा दकालता समाजेन, ओर बद्दल थोडा बोलो।
जय सेवालाल। म जाधव तेजस्विनी शिवाजी, बीड जिल्हाती जालना आमेली छू। म आपणे समाजेन हाईच केऊ की जे आपणो विजू भाऊ छ, ऊ ये समाजे सारू उपोषणेन बेस मेलो छ। म समाजेन ईच कू की प्रत्येक जिल्हाती, प्रत्येक तालुकाती गोळा हेताणी ये भाईन आज आपण भेटेन आयेन पाहिजे। आज जे आपण आता कर्रेचा, हाई ये सरकारेन दिकाळेर छ। हाई जे आपण संस्कृती छ, हाई सरकारेन आपण दिकाळेर छ, वर करता आज सेहेन एकजुटीती हेन, हाई जे आपण लढाई छ, आपण लढेर छ। आणि वर करता जत्रा बी आपण जमा ह्या वत्रा आखी आपण या सरकारेर वगाड्या। भाईयो, जर आज लढ्या तो सवार केसुलार नाही मोर्या, नाही तर आज जर थांबगे तो आपण मट्टी मल जाया। वर करता लढो, हाई लढाई आपण एकलेर ये देव भाई येर कोनी, ये विजू भाऊर कोनी, तो आपण ये अखंड बंजारा समाजेर छ। वर करता सेन एकजुटीती हेन आपण हाई लढेर छ। धन्यवाद।
तो देख सको छो, ई बीड जिल्हाती आता एक ताई आमेली छ, ऊ पूरे समाजेन केरी छ की एक दी जिल्हाती आता लोक आन चालेवाळो कोनी, सारी भारे जिल्हाती जतरा भी लोक छ, वो आता आणू आणि विजय भियार मनोबल बढायर और ताकद बढायर गरज छ। का तो दिवसेंदिवस भियार तब्येत जकोण ढसळती जारी, तो भियार तब्येत खूप बिकट छ। तो जतरा समाज आता आये, भियान भेट दिये, बोलिये, तो भियार ताकद बढे। आणि हाई लढा आपणेन काही थोडा दने पुरता छेचा, हाई लढा आपणेन आंग लॉंग टाइम लढेर छ। करतानी भियार मनोबल बढाय सारू या तर सारीच गोरमाटीन आव्हान कराचा की आत आतानी भियार ताकद बढाणू। जय सेवालाल।